नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण थंडीसाठी पौष्टिक असे Dinkache ladoo बनवतोय. तर हे ladoo बनवताना आपण गुळाचा पाक करणार नाहीत, त्यामुळे ladoo अजिबात बिघडत नाहीत, कोणालाही अगदी सहज बनवता येतील इतकी याची पद्धत सोपी आहे. तर लगेच आता कसे बनवायचे ते पाहूया. सर्वात आधी आपण हे ladoo करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि त्याच्या अर्धी म्हणजे 125 ग्रॅम खारीक पावडर घेतली आहे. तर बाजारात जी रेडीमेड खारीक पावडर मिळते तीच मी इथे घेतली आहे. तुम्ही खारीक घेऊन त्याला उन्हात वाळवून नंतर मिक्सरवर त्याची पूड करून घेऊ शकता किंवा आजकाल गिरणीतून पण खारीक दळून देतात. आणि वाटीनेच मोजून घेणार असाल तर 5 वाटी इथे मी किसलेलं खोबरं घेतलंय आणि 1.5 वाटी खारीक पावडर घेतली आहे. 75 ग्राम डिंक, 50 ग्राम गोडंबी घेतली आहे. तर ही गोडंबी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल, दिसायला ही अशी दिसते. आणि 50 ग्राम बदाम घेतलेत, 50 ग्राम अक्रोड आणि 50 ग्रामच काजू घेतले आहेत. वाटीने मोजून घेणार असाल तर प्रत्येकी मी अर्धी वाटी घेतलंय, फक्त डिंक पाऊण वाटी घेतला आहे. 1 वाटी मी इथे तूप घेतलंय, हे लागेल तसं आपण वापरणार आहोत. 50 ग्रॅम खसखस, 1 टेबलस्पून सुंठ पावडर, 1 टीस्पून वेलची पूड आणि जायफळ आपण वेळेवर किसून घालणार आहोत. सर्वात आधी आपण ही खसखस भाजून घेऊया. तर एका जाड बुडाच्या कढईत ही खसखस घालायची आहे आणि मंद गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे. तर खसखस आकाराने खूप बारीक असते, त्यामुळे अगदी पटकन भाजल्या जाते. साधारण एक 2 ते 3 मिनिटात ही भाजून झालेली आहे, एवढीच आपल्याला भाजायची आहे. तर आता काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता हे किसलेलं खोबरं घालूया आणि याला सुद्धा मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. असं खोबरं भाजून घेतलं म्हणजे ladoo जास्त दिवस जरी राहिले तरी खोबऱ्याचा खौट असा वास येत नाही. याला आपल्याला फार तांबूस रंगावर भाजायचं नाही, हलकसंच भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता या खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. तर एवढंच आपल्याला हे भाजायचं आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता मी तूप घातलंय, तर आपल्याला जसं लागेल तसं तूप घालायचंय आणि त्यामध्ये हे बदाम घालून आता परतून घेऊया. सुकामेवा सुद्धा असा तुपावर परतून घेतला म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो आणि ladoo सुद्धा खायला एकदम खमंग लागतात. तर साधारण एक 2-3 मिनिटच आपल्याला तुपावर परतून घ्यायचंय. तर इथे आपले हे बदाम आता परतून झालेत, काढून घेऊया. तर तूप चांगलं निथळून घ्यायचंय आणि काढून घ्यायचेत.
त्याच कढईमध्ये आता आपण काजू घालूया आणि याला सुद्धा मंद गॅसवर परतून घ्यायचंय. हलकासा आता याचा सुद्धा रंग बदललेला आहे, गुलाबीसर हे काजू झालेत, तर काढून घेऊया. अक्रोड घालायचेत आणि हे सुद्धा तुपावर परतून घेऊयात. 1-2 मिनिटात साधारण हे जिन्नस परतून होतात. तर आता काढून घेऊया. यामध्येच ही गोडंबी घालायची आहे. गोडंबी तुम्हाला मिळालीच नाही तर घातली नाही तरी चालेल, पण ही खायला खूप छान लागते आणि याच्यात तेलाचं प्रमाण खूप असतं, नुसती खायला सुद्धा एकदम मस्त लागते. तर ही सुद्धा झालेली आहे. याच कढईत आता मी आणखी थोडंसं तूप घातलंय आणि आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करून डिंक घालायचा आहे. छान असा हा फुलून येतो, तुम्ही पाहू शकता. डिंक जर व्यवस्थित तळला गेला नाही तर आतून कच्चा राहतो आणि खाताना मग त्याची कचकच लागते, त्यामुळे छान व्यवस्थित डिंकाला तळून घ्यायचंय. तळल्यानंतर याला थोडासा गुलाबीसर रंग येतो. तर आता हा आपला डिंक झालेला आहे. अशाच पद्धतीने आता सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. यामध्येच ही खारीक पावडर घालूया आणि याला पण एक फक्त 2 मिनिटच परतून घ्यायचंय. सगळे जिन्नस परतून घेतल्यानंतर मी एका ताटात काढून घेतलेत. तर याला पूर्ण थंड करून घ्यायचंय. खोबरं आणि खारीकसुद्धा मी पूर्ण थंड करून घेतलं आहे. आता एक एक करून आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात ही खसखस घालायची आहे. तर खसखस अख्खी घातली की लाडू बांधताना ती लाडूतून गळून पडते, त्यामुळे याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. फार मी बारीक केलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. तर आता एका ताटात ही काढून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता हे काजू आणि बदाम घालूया आणि याला पण फार बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि हे जाड जाड जे तुकडे राहिले आहेत ते मी परत मिक्सरच्या भांड्यात घातलेत आणि हे अक्रोड घालूया आणि गोडंबीसुद्धा यामध्येच घालायची आहे आणि एकत्रित हे फिरून घ्यायचं आहे. डिंक मात्र आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. थोडा जरी जाड राहिला तर मग खाताना लाडूमध्ये कचकच लागते. तर 2 बॅचेसमध्ये मी डिंक दळून घेतलाय. आता खोबरंसुद्धा याच पद्धतीने बारीक करून घ्यायचंय. तर खोबरंसुद्धा 2 बॅचेसमध्ये मी बारीक करून घेतलंय. खारीक पावडर पण यामध्येच घालूया.
आणि आता गूळ किसून घ्यायचा आहे. तर इथे मी 250 ग्रॅम गूळ घेतला आहे. तुम्हाला गोडी जशी पाहिजे त्याप्रमाणे गूळ घालायचा आहे, पण गूळ आपल्याला किसूनच घ्यायचा आहे, कारण आपण आज गुळाचा पाक करणार नाहीत. तुम्ही जर फोडून घेतला किंवा सुरीने कट करून घेतला तर त्याचे मोठे खडे राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे किसूनच घ्यायचा आहे. हे सुके जिन्नस ताटामधले आता सगळे हाताने छान मिक्स करून घेऊया आणि थोडेसे मिक्स करून झाले की मग गूळ घालायचा आहे. गूळ पण मी थोडा एकत्र करून घेतलाय. आता सुंठ पावडर घालूया, वेलची पूड आणि जायफळ किसणीवर किसून घालायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान टिकून राहतो. आता हे सगळं असं हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. दोन्ही हातामध्ये घेऊन असं चोळून घ्यायचं, म्हणजे गूळ छान एकत्र होतो. तर आपलं व्यवस्थित असं मिश्रण तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. याचा ladoo बांधला जातोय, पण तुम्हाला असं वाटलं की मिश्रण कोरडं झालंय आणि थोडंसं जाडसर आहे, ladoo व्यवस्थित बांधता येत नाहीयेत, तर मग याला परत मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्यायचं. तर आता आपण एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घालूया आणि फक्त 1 ते 2 वेळेसच याला फिरून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. थोडंसं जाडसर हे मिश्रण असलं म्हणजे ladoo खाताना सगळ्या जिन्नसांची चव छान लागते आणि ladoo एकदम खायला मस्त लागतात. आता पाहिजे तसं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ladoo अगदी सहज बांधता येतोय. आपण घेतलेल्या तुपापैकी मी अर्धी वाटीच तूप वापरलंय, म्हणजे 150 ग्रॅम तूपच आपल्याला लागलेलं आहे. तर हातावर घेऊन छान दाबून असा ladoo बांधून घ्यायचा आहे. तर अगदी सहज हे ladoo बांधता येत आहेत, अजिबात मिश्रण कोरडं झालेलं नाही आणि पाक बनवला नाही तरी ladoo एकदम खायला मस्त लागतात. तर सगळे ladoo आता मी इथे बांधून घेतलेत. 1 किलोच्या प्रमाणात साधारण 28 ते 30 ladoo तयार होतात आणि हे ladoo छान 1 ते 1.5 महिना आरामात टिकतात. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा, करायला खूप सोपे आहेत आणि गुळाचा पाक बनवायचा नाही, त्यामुळे अजिबात हे ladoo बिघडत नाहीत. जवसामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे आजच्या काळात याला सुपरफूड म्हटले जाते. त्यामुळे हा जवसाचा ladoo तुम्ही रोज एक जरी खाल्ला तरी त्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. आज आपण अत्यंत पौष्टिक, करायला सोपे असे javsache ladoo बनवतोय. सुरुवातीला आपण यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. अर्धी वाटी मी इथे जवस घेतला आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बदाम, अर्धी वाटी खोबरं, 1 वाटी गूळ. तर गूळ तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी तूप, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा डिंक घेतला आहे. याशिवाय 1 चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे.
सुरुवातीला हा जवस आता एका जाड बुडाच्या कढईत घालूया आणि याला मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, तर चमच्याने सतत हलवत भाजायचं आहे. जवस हा शरीराच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. यामध्ये ओमेगा-3 हे चांगल्या प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. ब्लड प्रेशर व शरीरातील साखरसुद्धा नियंत्रित ठेवण्यासाठी याने मदत होते आणि यामध्ये भरपूर फायबर्स असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजनही कमी होते. तर असे अनेक प्रकारचे पौष्टिक गुणधर्म जवसामध्ये आहेत, त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात जवसाचा कुठल्या ना कुठल्या प्रकारे समावेश करायलाच हवा. थंडीच्या दिवसात याचे लाडू जर तुम्ही बनवून ठेवले तर रोज एक जरी लाडू खाल्ला तरी खूप फायदे आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता या जवसाचा रंग बदलला आहे आणि थोडासा हा तडतड उडायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच समजायचं की आपला जवस अगदी व्यवस्थित भाजून झालाय. आता त्याच कढईमध्ये हे बदाम घालूया आणि याला सुद्धा मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. बदाम सुद्धा हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे असं म्हणतात की रोज 4 बदाम तरी खायलाच हवेत. आता या बदामाला हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे, तर आपले बदाम इथे भाजून झालेत, काढून घ्यायचेत. आता हे तीळ घालायचे आहेत. तर तिळामध्ये तेलाचे प्रमाण भरपूर असतं आणि कॅल्शियमसुद्धा असतं, त्यामुळे हे तीळसुद्धा थंडीत खूप चांगले असतात. आकाराने छोटे असल्यामुळे अगदी पटकन भाजून होतात. तर आता हे सुद्धा तडतड उडायला सुरुवात झाली आहे, काढून घेऊयात. खोबरे सुद्धा अशाच प्रमाणे भाजून घ्यायचंय. हलकसं गुलाबी रंगावर भाजायचं आहे, फार तांबूस करायचं नाही. तर थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता हे भाजून झालेलं आहे. कढईमध्ये आता तूप घालून हा डिंक घालायचा आहे आणि या डिंकाला अगदी कमी गॅसवर छान फुलेपर्यंत तळून घ्यायचंय. डिंक मंद गॅसवर तळला म्हणजे तो आतपर्यंत तळला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. तुम्ही जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर मग तो वरून तळल्यासारखा दिसतो, पण आतून कच्चाच राहतो. तर आता हा गुलाबी रंगावर छान तळून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी तूप घालायचं आहे आणि आता हे गव्हाचे पीठ घालूया. याला पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं करून तूप घालायचं आहे आणि चमच्याने मात्र सतत हलवायचं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून झालं की त्याचा रंग बदलतो आणि छान भाजल्याचा खमंग सुवास येतो. तर आता याचा रंग बदललाय आणि व्यवस्थित पाहिजे तसं भाजल्या पण गेलंय.
सगळे भाजलेले कोरडे जिन्नस आता थंड झाले आहेत, तर एक एक करून आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात जवस घातलाय आणि यामध्येच हे तीळ पण घालूया आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर फार बारीक मी केलेलं नाही, थोडंसं किंचितसं जाडसरच ठेवलंय. आणि आता यामध्येच हे बदाम घालूया. बदामाला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर यामध्येच खोबरं घालूया आणि आता एकत्रित बारीक करून घ्यायचंय. डिंक मात्र आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, फार जाड राहिला तर मग त्याची खाताना कचकच लागते. हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ पण यामध्येच घालूया. सुंठ पावडर आणि वेलची पूड पण घालायची आहे. हे सगळं हाताने छान एकत्र करून घ्यायचंय. आणि आता गुळाचा पाक करण्यासाठी मी कढईत एक मोठा चमचा तूप घातलंय. लगेच हा गूळ घालायचा आहे. तर गुळाचे प्रमाण तुम्हाला जशी गोडी हवी त्याप्रमाणे तुम्ही थोडाफार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवर हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त गूळ पातळ होईपर्यंतच गॅसवर ठेवायचा आहे, फार याचा पाक वगैरे करायचा नाही. तर इथे आता तुम्ही पाहू शकता हा गूळ पातळ झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि सगळं चमच्याने छान हलवून घेऊया, एकत्र करायचं आहे. गॅस मी बंद केलेलाच आहे आणि थोडंसं एकत्र करून घेतल्यानंतर परातीत काढून घेऊया. आणि आता हाताने सगळं मिश्रण चोळून घ्यायचंय, असं दोन्ही हातावर घेऊन करायचं म्हणजे व्यवस्थित सगळं एकजीव होतं. आता ladoo बांधून घेऊयात. तर छान असं दाबून दाबून ladoo बांधायचे, हातावर त्याला गोल गोल फिरवून घ्यायचं म्हणजे लाडूला चमक छान येते. मिश्रण जर तुम्हाला थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही आणखी तूप यासाठी वापरू शकता. तर आता व्यवस्थित असं गोल फिरून मी इथे ladoo बांधून घेतलाय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे 13 ते 14 ladoo तयार होतात. तर अत्यंत पौष्टिक असे हे javsache ladoo यंदाच्या हिवाळ्यात अवश्य बनवा. आज आपण गव्हाच्या पिठाचे मस्त असे कुरकुरीत ladoo बनवतोय. गुळासोबत यामध्ये अनेक पौष्टिक जिन्नस असल्यामुळे हे ladoo खायला खूपच हेल्दी आहेत आणि एकदा बनवले तर एक महिन्यापर्यंत आरामात राहतात. तर लगेच आता हे ladoo बनवायला करूया सुरुवात. गव्हाच्या पिठाचे व गुळाचे ladoo करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये 2 चमचे तूप घातलं आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घालूया. तर हे आपण जे पोळीसाठी किंवा चपातीसाठी पीठ वापरतो तेच मी घेतलंय.
आणि इथे मी एकूण अर्धा कप घट्ट तूप घेतलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे घालायचं आहे, जसं लागेल तसं घालायचं आहे, म्हणजे मग आपल्याला तुपाचा अंदाज येतो आणि तूप जास्त होत नाही. तर आता अगदी मंद गॅसवर हे पीठ आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. कमी फ्लेमवर भाजलं म्हणजे छान खरपूस असं हे पीठ भाजल्या जातं. तर थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता हे थोडंसं सुटसुटीत झालंय. आणखी मी यामध्ये 1 चमचा तूप घातलंय. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. आणखी साधारण 2 वेळेस मी 1-1 चमचा करून तूप घातलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता या पिठाचा पहिलेपेक्षा रंग बदललेला आहे आणि मला भाजताना सुद्धा हे थोडंसं हलकं लागतंय, थोडंसं पातळ पण झालेलं आहे. एकदम जर का तूप घातलं तर आपल्याला तुपाचा अंदाज येत नाही, आपण तूप जास्त घालतो आणि मग हे पीठ पातळ होतं. त्यामुळे असं थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान याला असा तांबूस रंग आलाय. अधूनमधून हे पीठ असं पूर्ण कढईभर पसरून घ्यायचं, म्हणजे एकसारखी त्याला हीट मिळते आणि पटकन ते भाजल्या जातं. आता छान भाजल्याचा सुगंध येतोय. कोणतंही पीठ व्यवस्थित भाजून झालं की अगदी खमंग असा त्याचा एक प्रकारचा सुगंध येतो. तर याचा रंग पण आता थोडा तांबूस झालेला आहे. जवळपास मी याला 14 ते 15 मिनिट भाजून घेतलंय. तर हे आता आपण काढून घेऊया. तर आता एका परातीमध्ये मी हे काढून घेतलंय. थोडं चमच्याने पसरून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी आणखी 1 चमचा तूप घातलंय आणि इथे मी 2 टेबलस्पून बारीक रवा घेतलाय, तो घालूया. रवा घातल्यामुळे हे ladoo खायला एकदम मस्त कुरकुरीत लागतात. एखादा मिनिट हा भाजून घेतला की मग आपल्याला 1 टेबलस्पून बेसन घालायचं आहे, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलं आहे. बेसन घातल्यामुळे ladoo खायला एकदम खमंग लागतात. तर थोडंसं बेसन जरूर घाला. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरच हे भाजायचं आहे. इथे तुम्हाला रव्याच्या ऐवजी पोहे किंवा डिंकसुद्धा घालता येईल. तर आता हे सुद्धा दोन्ही व्यवस्थित भाजून झालं आहे. छान असा सुगंध येतोय भाजल्याचा. तर साधारण 2 ते 3 मिनिट मी भाजून घेतलंय. काढून घेऊया. गव्हाचं पीठ आणि रवा बेसन सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता कढई मी थोडीशी पुसून घेतली आहे आणि त्यामध्ये तूप घातलंय. तर यामध्ये आपल्याला काजू बदाम घालून भाजून घ्यायचेत.
तर मी 10 काजू आणि 15 बदाम घेतले आहेत. हे दोन्ही पण आपण मंद गॅसवर परतून घेऊया. असे ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपावर परतून घेतले म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो आणि खायला लाडूमध्ये ते छान लागतात. तर मी इथे काजू बदाम घेतले आहेत. तुम्ही अक्रोड, पिस्ता, खारीक तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर याचासुद्धा आता रंग बदलला आहे, एवढेच भाजायचे, काढून घेऊया. त्याच तुपामध्ये मी आता पाव कप किसलेलं खोबरं घातलंय. तर सुकं खोबरं मी किसून घेतलंय, तुम्हाला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालता येईल. आणि 1 टेबलस्पून मगजबी घालायचं आहे. तर हे मगजबी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल. हे पण 2 मिनिटात भाजून झालेलं आहे. थोडासा खोबऱ्याचा रंग बदललाय, तर काढून घेऊया. यामध्येच मी आता अर्धा कप मखाने घातले आहेत. तर यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हे सुद्धा मी या लाडूमध्ये घातले आहेत. या मखान्याचा चिवडासुद्धा खायला खूप छान लागतो. तुम्ही करून ठेवला तर मुलांना अधूनमधून खायला देऊ शकता, कारण वाढत्या वयाच्या मुलांसाठी कॅल्शियम खूप जरुरी आहे. आता हे हातावर घेऊन पाहूया. तर याचा हाताने अगदी सहज चुरा होतोय, म्हणजे हे कुरकुरीत झालेले आहेत, काढून घ्यायचेत. आता कढईमध्ये मी परत 1 चमचा मगजबी आणि 1 चमचा खसखस घातली आहे. तर हे दोन्ही आपल्याला वरून घालायचे आहेत. हलकंसं भाजून घेऊया आणि कोरडेच भाजायचे, तूप घालायचं नाही. असं भाजलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. तर मी घातल्याबरोबर गॅस बंद केला होता आणि बंद गॅसवरच याला 1 मिनिट भाजून घेतलंय, कारण कढई खूप गरम होती. तर आता काढून घेऊया. हे सगळे जिन्नस थोडेसे थंड झाले की आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. सुरुवातीला मी काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यात घातलेत आणि याला पल्स मोडवर म्हणजे मिक्सरच्या डाव्या बाजूला बंद चालू करत फिरवून घ्यायचंय. नंतर हे भाजलेलं खोबरं आणि मगजबी घालूया. आता हे मखाने आपण हाताने थोडेसे चुरून घेऊयात. थोडेसे कोमट झाले की अगदी सहज याचा हाताने चुरा होतो. आणि बारीक झाले की मिक्सरच्या भांड्यात घालूया. चमच्याने सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय आणि परत डाव्या बाजूला फिरवत हे सगळे जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर थोडंसं जाडसरच मी याला ठेवलं आहे, हातावर घेऊन दाखवते. असं ठेवलं म्हणजे ladoo खाताना या सगळ्याची चव छान लागते आणि ladoo खायला पण मस्त कुरकुरीत लागतात. तर आता हे आपण सगळं याच परातीमध्ये घालूया. आता गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलंय. आपण घेतलेलं अर्धा कप तूप आहे, त्यातून 1 चमचा तूप शिल्लक राहिलं आहे.
यामध्ये आता 0.75 कप गूळ घालायचा आहे. तर मी गुळाला एकदम बारीक करून घेतलंय. गूळ बारीक असला म्हणजे अगदी पटकन मेल्ट होतो. तर मी इथे 0.75 कप गूळ घेतलाय. तुम्हाला जशी गोडी पाहिजे त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर याला आता असं चमच्याने हलवून घ्यायचंय. गॅस मी कमीच ठेवलाय. तर या गुळाचा आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही आता पाहू शकता काही मिनिटातच हा गूळ पातळ झाला आहे. तर मी आता लगेच गॅस बंद केलाय, कारण कढई खूप गरम आहे. उरलेला गूळ यामध्ये अगदी सहज मेल्ट होईल. गूळ कढईत घातल्यानंतर त्याला सतत चमच्याने हलवायचंय आणि त्यावर लक्ष ठेवायचंय, कारण थोडा जरी हा जास्त झाला तर तो कडक होतो आणि मग लाडूसुद्धा खायला कडक लागतात. तर पाहिजे तसा हा पातळ झालेला आहे. तर थोडासा कोमट करून घेऊया आणि कोमट झाल्यावरच आपल्याला मिश्रणात घालायचं आहे. हे जे मिश्रण आहे भाजलेलं गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स, मखाण्याचं, ते हाताने एकत्र करून घेऊया. 1 चमचा मी वेलची पूड घातली आहे. सगळं मिक्स करायचं आहे. चांगलं हाताने दाबून दाबून मिक्स करून घेऊया. तर एकदम असं पाहिजे तसं छान मिश्रण तयार झालंय. यामध्ये आता हे कोमट झालेलं गुळाचं मिश्रण घालूया. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण मगजबी आणि खसखस कोरडी भाजून घेतली होती ती घालायची आहे. शेवटी घातली म्हणजे ladoo दिसायला छान दिसतात. तर आता व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. हातावर घेऊन याचे ladoo बांधून घेऊया. शेवटी दोन्ही हातावर घेऊन असं फिरून घ्यायचं म्हणजे याला चमक छान येते. तर एकदम मस्त असा ladoo तयार झालाय. अशाच पद्धतीने आता सगळे ladoo बांधून घेऊयात. तर थोडंसं मिश्रण कोमट असतानाच बांधायचे, म्हणजे अगदी सहज बांधले जातात, अजिबात त्रास होत नाही. तर दोन हातावर मिश्रण घेऊन इथे मी आधी त्यांना गोल आकार देऊन घेतलाय आणि नंतर हातावर गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे त्याला चमक पण छान येते. तर इथे आपले आता सगळे ladoo बांधून झाले आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 12 ते 13 ladoo तयार होतात. तर असे पौष्टिक ladoo जरूर बनवा. आज आपण हेल्दी असे ओट्सचे ladoo बनवतोय. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे आणि इथे मी आता 1 कप ओट्स घेतले आहेत, तर ते यामध्ये घालूया आणि मंद गॅसवर आता या ओट्सला आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे भाजल्या गेले की थोडासा असा भाजल्याचा सुगंध येतो, तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत, तर भाजल्याचा असा छान खमंग सुवास येतोय. तर एवढेच आपल्याला हे ओट्स भाजायचे आहेत. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आता आपल्याला आणखी 1 चमचा तूप घालायचं आहे. आणि इथे मी आता अर्धा कप बदाम घेतले आहेत, ते घालूया आणि याला पण मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. आणि थोडेसे बदाम भाजून झाले, एखादा मिनिट झाला की लगेच यामध्ये आपण हे अर्धा कप काजू घालूया. तर ड्रायफ्रूट्स असे भाजून घेतले तुपावर थोडेसे, म्हणजे मग त्याचा कच्चेपणा कमी होतो आणि खायला लाडूमध्ये एकदम खमंग लागतात. इथे मी आता अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, तर हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलाय, पण तुम्ही घरचं आपलं जे सुकं खोबरं असतं त्याला किसून घेतलं तरी चालेल. हे पण छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पण कच्चेपणा कमी होतो. तर याचा आता रंग बदलला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एवढंच आपल्याला हे भाजायचं आहे, काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये हे आपण पाव कप तीळ घालूया. तिळाला मात्र चमच्याने सतत हलवायचं आहे, कारण तीळ खूप बारीक असतात, त्यामुळे पटकन भाजले जातात. आता हे थोडेसे असे उडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत, तर काढून घ्यायचेत. इथे मी आता 1 टेबलस्पून खसखस घेतली आहे, याला पण मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर ही पण अगदी लगेच भाजल्या जाते, झालेली आहे, तर काढून घ्यायची आहे. आपले ओट्स पण आता थंड झाले आहेत, तर ते एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि ह्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. इथे मी एका भांड्यात खोबरं भाजल्यानंतर काढून घेतलं होतं, त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे आता मिक्सरमधून फिरवलेले ओट्स घालायचे आहेत. यामध्येच हे तीळ घालूया आणि याला पण मी मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलंय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे बदाम आणि काजू पण घालायचेत आणि याला पण थोडंसं जाडसर मिक्सरमधून फिरवायचं आहे, फार बारीक याची पावडर करायची नाही. 1 कप खजूर घेतले आहेत, तर मी याचं बी काढून घेतलंय, तर याला पण आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय, म्हणजे हे छान मऊ होतात. कधी कधी मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर याचा गोळा तयार होतो, तर तुम्ही याऐवजी खलबत्त्यात पण ह्याला बारीक करून घेऊ शकता अशा प्रकारे, म्हणजे हे एकदम मऊ होतात आणि या पिठामध्ये छान मिक्स होतात. मग खजूर मी आता मिक्सरमधून काढून घेतले आहेत, तर ते यामध्ये घालूया. आणि ही जी भाजलेली खसखस होती ती थोडी मी यामध्ये घातली आहे आणि थोडीशी बाजूला काढून ठेवली आहे वरून लावण्यासाठी. हे सगळं आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि खजूर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गरजेप्रमाणे यामध्ये तूप घालायचं आहे किंवा तुम्ही यामध्ये मधसुद्धा घालू शकता. अगदीच तुम्हाला तूप कमी खायचं असेल तर तरीसुद्धा हे लाडू व्यवस्थित बांधले जातात आणि खायला पण छान लागतात. थोडेसे यामध्ये मी पिस्ते घालतीये आणि बाजूला थोडेसे काढून ठेवलेत वरून लावण्यासाठी. तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. अगदी छान लाडू बांधला जातोय. थोडीशी याला मी वरून अशी खसखस लावतीये आणि पिस्ते पण लावून घेतलेत. तर मस्त असे हे हेल्दी ओट्सचे लाडू जरूर करून पहा, खायला एकदम छान लागतात. ओट्समध्ये प्रोटीनसोबतच फायबर्सही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे खायला हे लाडू अतिशय पौष्टिक असे आहेत. आणि यामध्ये आपण गुळाचा किंवा साखरेचा पण वापर केलेला नाही. रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.